सर्वांचं मी शाळेच्या वतीने एकदा स्वागत करतो. विभागस्तरीय शाळा पूर्वतयारी मेळावा आणि शाळा पूर्वतयारी कशाकरिता आणि का याचा जेव्हा विचार केला गेला त्यावेळेस असं लक्षात आलं की विद्यार्थी शाळेत येण्यापूर्वी शाळेतील वातावरणाशी त्यांनी पटकनात पटकन जुळून घ्यावं आणि मातांना देखील आपला मुलगा, आपला पाल्य शाळेमध्ये काय काय शिकणार आहे, कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज त्याच्या होणार आहे, त्याचा विकास कसा होणार आहे याचा एक ओघावता आढावा मातांच्या डोळ्यासमोर पण यावा या उद्देशाने शाळा पूर्वतयारी मेळावा हा घेतला जातो. आज भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी शाळेचा हा बहुमान आहे की विभागीय स्तरीय मेळावा घेण्याचं भाग्य आमच्या शाळेला मिळालं.
आपल्याला माहिती आहे की शाळा पूर्वतयारी अभियान आणि निपुण महाराष्ट्र निपुण भारत अभियान हे अभियान विशेषतः मुलांच्या ज्या शाळा शाळेत दाखल होण्यापूर्वी मुलांची जी पालकांची म्हणजे पालकांच्या माध्यमातून माता पालकांच्या माध्यमातून जी तयारी व्हायला पाहिजे ती तयारी विशेषतः मातांच्या सहभागाने करून घेतो आहे. शाळेत जाण्यापूर्वी मातांनी बालकाची दाखल होणाऱ्या बालकांची पूर्वतयारी करणं गरजेचे आहे आणि त्यासाठी शाळेतील शिक्षक तसेच राज्यव्यापी हे अभियान सुरू आहे. आणि विशेष म्हणजे दाखल होणाऱ्या बालकांना शाळेत जाण्यापूर्वी पूर्वतयारी करत असताना त्याचा सर्वांगीण विकासाचा यामध्ये विचार केला गेलेला आहे. जे आपण म्हणतो की सर्वांगीण विकासामध्ये त्यांचे सारा शारीरिक, भावनिक, भाष भाषिक, सामाजिक आणि गणनपूर्व तयारी ह्या ज्या गोष्टी आहेत तर शाळेत जाण्यापूर्वी प इयत्ता पहिलीमध्ये दाखल होण्यापूर्वी त्याची पूर्वतयारी व्हायला हवी आणि या हेतूने हे शाळा पूर्वतयारी अभियान राज्यभर सुरू आहे. आज विभागस्तरचा विभागस्तरीय मेळावा आपल्या जिल्ह्यात आयोजित केला आहे. या अनुषंगाने आपल्याला एक महत्त्व पटवून देतो की यामध्ये खास करून माता पालकांचा सहभाग केला गेला आहे आणि इथून पुढे जे इयत्ता पहिली, दुसरी, तिसरीमध्ये देखील विशेषतः निपुण महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये देखील माता पालकांचा सहभाग केला गेलेला आहे. आपल्या राज्यामध्ये जवळपास बारा लाख मातांचा सहभाग आहे आणि विशेष म्हणजे पूर्ण राज्यामध्ये जर पाहिलं तर आपण जवळपास दोन लाख पंच्याहत्तर हजार माता पालक गटांचे स्थापन झालेले आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये देखील बारा हजार गट निपुण भारत अभियानांतर्गत माता पालकांचे गट स्थापन झालेले आहेत. म्हणजे शाळा पूर्वतयारी अभियानामध्ये जे काही माता आपल्या या कार्यक्रमामध्ये जुळतील तर त्याच माता आपल्याला पुढं निपुण भारत अभियानामध्ये इयत्ता पहिली, दुसरी, तिसरीमध्ये देखील त्यांचे गट तयार करून त्यांना विशेषतः मुलांच्या शिक्षणात मदत करतील. अशा पद्धतीची रचना ही बा पूर्ण भा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक शाळानिहाय, वाडी वस्तीनिहाय माता पालकांचे गट स्थापन केले गेलेले आहेत. तर हे दोघंही उपक्रम खास करून मुलांच्या पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान याशी संबंधित आहेत. कारण शाळेत जाण्यापूर्वी मुलांची पूर्वतयारी व्हायला हवी आणि शाळेत दाखल झाल्यानंतर मुलांना पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान व्हायला हवं, जेणेकरून कुठलाही बालक असेल त्याचं जो पाया आहे तो मजबूत राहू शकेल आणि प्रत्येक बालकाला पुढे शिकण्यासाठी एक प्रेरणा मिळेल.
जिल्हा परिषद शाळांचं रंग, रूप आणि गुणवत्ता बदल बदलत आहे आणि ते बदलतं रूप पालकांनी पाहावं. त्या जिल्हा परिषद शाळांमध्ये गुणवत्तेच्या संदर्भाने काय कामकाज चाललं हे पालकांना जवळून पाहायला मिळावं आणि त्यांचा शाळेबाबतचा एक दृष्टिकोन बदलून आपले पाल्य जिल्हा परिषद शाळेमध्ये कुठेही कमी पडणार नाहीत हे आत्मविश्वास त्यांना मिळावा, तो तयार व्हावा म्हणून हे सगळं चाललं आहे. शाळा पूर्व तयारी वर्गाच्या संदर्भाने मांडलेले सहा सात स्टॉल आणि आठवा निपुणचा स्टॉल यामागे अशीच कल्पना होती की मूल पंधरा जूनला शाळेत येण्याच्या आधी या सगळ्या बाबी त्याच्या झालेल्या आहेत, घरी मातांनी ते करून घेतलेलं आहे. असाच अर्थ आहे की मुलाला खेळणं माहिती आहे, मुलाला बोलणं माहिती आहे, मुलाचं सामाजिक भावनिक विकास म्हणजे काय, मम्मी पापा मामा मामी आजी आजोबा बाबा काकू काका हे सगळं त्याला माहिती आहे, त्याला नातेसंबंध माहिती आहेत, त्याला बोलता येतं स्वतःच्या भाषेतनं. या सगळ्या स्टॉलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न आम्ही केलेला आहे. पंधरा जूनला जेव्हा बालक शाळेत येईल त्यावेळेस आम्ही प्रत्यक्ष त्याचं गुलाब पुष्प देऊन प्रवेश करून घेणार आहोत आणि त्या बालकाला थेट अनौ औपचारिक शिक्षण न देता अनौपचारिक शिक्षणातनं त्याची सुरुवात करणार आहोत. मग लांब आखूड, जवळचं लांब, अर्ध गोल, पूर्ण गोल, शब्दलेखनाचे काही ज्या स्ट्रोक आहेत ते स्ट्रोक, गाणी, गोष्टी, वर खाली पुढे मागे या सगळ्या ज्या संकल्पना आहेत त्याला औपचारिकतेकडे नेण्याचं काम आम्ही शाळा पूर्वतयारी वर्गातनं करतो आहोत.
एस सी आर टीच्या माध्यमातून साहेब आपण तालुका स्तर आणि केंद्रस्तर आणि शाळा स्तर प्रशिक्षण हे पूर्ण केलेलं आहे. चांदवड तालुक्यामध्ये सर्व शाळांमध्ये शाळा पूर्वतयारी मेळावा एप्रिल पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. जूनचं नियोजन पण आम्ही शाळांना दिलेलं आहे.
शहरी भागामध्ये असे कार्यक्रम नेहमीच होतात, परंतु ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम व्हावेत यासाठी आदरणीय बच्छाव सर यांनी हा पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थितपणे या ठिकाणी साजरा होताना खरंच आनंद होतोय. ज्यांनी कोणी या सगळ्या कार्यक्रम उत्तम होण्यासाठी प्रयत्न केलेत त्या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि जे इयत्ता पहिलीला दाखल करण्यासाठी आलेले जे पालक आहेत त्यांचं मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो.
जे पहिले पाऊल किंवा शाळा पूर्वतयारीचा जो काही मेळावा आहे तो ग्रामीण भागामध्ये आपल्या शाळेमध्ये व्हावा अशी आमची अपेक्षा होती आणि त्या पद्धतीने आम्ही बोडके सरांना सांगितलं आणि अतिशय चांगला कार्यक्रम केला. ट्रॅक्टर विद्यार्थी येणं आले, काही पालक आले, पालकांचे लहान लहान जे पहिल्या अंगणवाडीमधून आता पहिलीत येणारे विद्यार्थीसुद्धा आले, त्यांचे फुटप्रिंट्स घेतले आपण आणि विविध प्रकारचे बौद्धिक, शारीरिक, सामाजिक, भाषा विकास आणि सर्व विकासाचे जे काही स्टॉल्स इथे लावलेत या सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो.